नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मनुष्य जन्माला येतो, जीवनातील चढउतार अनुभवतो आणि शेवटी परमेश्वराच्या चरणी विलीन होतो. आपले जीवन हा संघर्ष आणि बदलांनी भरलेला प्रवास आहे. या प्रवासामध्ये आपल्याला अनेक जण भेटतात. काही आपले वाटतात तर काही फक्त गरजेपुरता येतात आणि जातात. संकटे आली की काही लोक दूर होतात, काही विसरतात तर काही साथ देण्याच्या नावाखाली फक्त सल्ले देतात. पण जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा एकच शक्ती आपल्यासोबत उरते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. जेव्हा संपूर्ण विश्व आपल्या विरुद्ध उभे राहते तेव्हा कोणीही सोबत नसे, तेव्हा फक्त स्वामींची शक्ती आपल्यासोबत ठाम उभी राहते. स्वामी केवळ मार्गदर्शक नाही तर एक अढळ विश्वास आहेत, अखंड आधार आहेत आणि भक्तांच्या संकटामध्ये धावून जाणारी दैवी शक्ती आहेत. ज्या भक्तांची स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा असते त्यांना ते कधीही एकटे सोडत नाहीत. मानवी नाती ही तात्पुरती असतात, परंतु स्वामींसोबत असलेले नाते हे कायमचे टिकणारे असते. जेव्हा पण आपल्या जीवनामध्ये संकटे येतात, अडचणी येतात, आपल्याला कोणीही समजून घेत नाही, अशा वेळेला आपण स्वतःला पूर्णपणे एकटे समजतो. अशा बिकट परिस्थितीमध्ये स्वामींची सोबत कशी अनुभवावी, त्यांच्यावरचा विश्वास कसा दृढ ठेवावा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव कसा घ्यावा याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. जगाची साथ ही अस्थिर असते, पण स्वामींची सोबत ही न बदलणारी आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये असे क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटते की कोणीच आपल्यासोबत नाही. ज्या व्यक्तींवर आपण संपूर्ण विश्वास ठेवतो तेच कधीकधी आपल्याला दुखावतात, दूर जातात. काही वेळेला आर्थिक संकटे, मानसिक तणाव, अपयश आणि वैयक्तिक समस्या एवढ्या मोठ्या होतात की आपण पूर्णतः एकटे पडल्यासारखे होतो. पण लक्षात ठेवा की स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत. महाराजच आपले सच्चे सोबती आहेत. आपण त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवल्यास कोणत्याही परिस्थितीमध्ये ते आपल्यासोबत राहतात. काही जण संकटे आल्यावर देवाला विसरतात, परंतु ज्या भक्तांची निस्वार्थ भक्ती असते त्यांना स्वामी कधीही निराश करत नाहीत. खरे सांगायचे झाले तर आयुष्यात कोणी कितीही जवळचे असले तरी शेवटी प्रत्येकजण स्वतःच्या मार्गाने जातो. नातेवाईक, मित्र, सहकारी यांची साथ असतेच, पण त्यांच्यासोबतही काही मर्यादा असतात. काही वेळेला ते आपल्याला मदत करू शकत नाहीत, काही वेळा ते आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि काही वेळेला ते परिस्थितीमुळे आपल्याला एकटे सोडतात. पण स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडत नाहीत. संकटाच्या काळात माणसाकडे कोणीही येत नाही, पण स्वामी मात्र अढळपणे आपल्यासोबत असतात. आपण फक्त श्रद्धेने त्यांचे स्मरण केले पाहिजे, मग तेच आपल्या रक्षणासाठी पुढे येतात. कोणीही सोबत नसेल तर काय करावे? स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवा. आयुष्यामध्ये संकटे आली तरीही स्वामी माझ्यासोबत आहेत हा विचार मनामध्ये ठेवावा. स्वामींची सेवा, नामस्मरण आणि पारायणे सुरू ठेवा. आपल्याकडे कोणीही नसले तरी स्वामींची सेवा कधीही थांबवू नका. स्वामींच्या लीलांचे, चरित्राचे वाचन करा. भक्तांचे अनुभव ऐका, त्यातून नक्कीच मार्ग मिळतो. कधीही धैर्य गमावू नका. अनेकदा आपण स्वतःला एकटे समजतो, पण प्रत्यक्षात स्वामी आपल्या हृदयात असतात.
काही लोक आपल्या आयुष्यामध्ये फक्त स्वार्थासाठी येतात. अशा लोकांपासून सावध राहा आणि त्याऐवजी स्वामींच्या सेवेमध्ये स्वतःला गुंतवा. कित्येक भक्तांच्या जीवनामध्ये असे प्रसंग आले आहेत की जेव्हा सगळे दरवाजे बंद झालेले असतात तेव्हा स्वामींचा अनपेक्षित कृपाप्रसाद मिळतो. काही जण आर्थिक संकटात अडकलेले असताना अचानक मदत मिळते. काही जण आजाराने त्रस्त असताना अचानक बरे होतात. काही भक्तांवर अन्याय झाल्यावर स्वामींच्या कृपेने त्यांना न्याय मिळतो. हे सर्व कशामुळे होते? स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवणाऱ्या भक्ताच्या पाठीशी स्वामी सदैव असतात. ते त्यांच्या भक्तांना योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. आपण स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवली तर ते आपला साथ कधीच सोडत नाहीत. स्वामींची कायम सोबत मिळवण्यासाठी स्वामीचरणी एकनिष्ठ राहणे आणि त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवणे हाच खरा आधार आहे. स्वामींची सोबत मिळवायची असेल तर त्यांच्यावर संपूर्ण निष्ठा हवी. जर आपली श्रद्धा डळमळीत असेल तर आपण संकटांमध्ये कमजोर पडू, पण जर आपला विश्वास दृढ असेल तर कितीही अडचणी आल्या तरी आपण त्यातून सहज बाहेर पडू शकतो. कधीकधी आपल्याला असे वाटते की स्वामींनी आपल्याला सोडून दिले, स्वामींचे आपल्याकडे लक्ष नाही, प्रार्थना करूनही उत्तर मिळत नाही, सेवेसाठी वेळ दिला तरीही परिस्थिती सुधरत नाही, यामुळे आपण निराश होतो. पण लक्षात ठेवा की स्वामींच्या कृपेला वेळ लागतो, पण ती नक्कीच मिळते. स्वामींवर श्रद्धा ठेवून सतत त्यांच्या सेवेमध्ये राहिलो तर त्यांनी आपल्यासाठी आखून ठेवलेला उत्तम मार्ग आपल्याला नक्कीच सापडतो. शेवटी कोणाचीही साथ नसली तरी स्वामी आहेतच. आयुष्यात कोणाच्याही आधारावर राहू नका. मानवी संबंध तात्पुरते असतात, पण स्वामींचे प्रेम आणि आधार कायमस्वरूपी आहे. आज आपण ज्या गोष्टीसाठी रडतो त्या उद्या स्वामींच्या कृपेने बदलतील आणि तेव्हाच आपल्याला कळेल की स्वामी आपल्या सोबत होते, आहेत आणि राहणारच. स्वामी नेहमी आपल्यासोबत राहावे यासाठी मनापासून त्यांच्याशी संवाद साधा. आपल्या अडचणी त्यांना सांगा, त्यांच्या नामस्मरणात राहा, पारायण आणि सेवा करा. असे केल्याने आपल्या मनाला एक प्रकारची शांती लाभेल आणि स्वामी तुमचे मार्गदर्शन करतील. कधीही थेट उत्तर मिळत नाही, पण एखाद्या प्रसंगातून, एखाद्या माणसाच्या बोलण्यातून किंवा तुमच्या अंतःकरणातून तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल. स्वामी आपल्या सोबत आहेत हे अनुभवण्यासाठी आपण काय करू शकतो? तर स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. जितका जास्तीत जास्त जप कराल तितका तुमचा स्वामींवरचा विश्वास वाढेल. स्वामींच्या चरणी नित्य प्रार्थना करा. मनातील प्रत्येक गोष्ट त्यांच्यासमोर मांडा. स्वामींच्या शिकवणीप्रमाणे वागा. संयम, साधना आणि सेवा यामध्ये मन गुंतवा. स्वामीचरणी समर्पण ठेवा. जे काही घडत आहे ते स्वामींच्या इच्छेनेच होत आहे हे समजून निर्णय घ्या. कधीकधी भक्त विचारतात की मी इतके दिवस सेवा करतो पण काही बदल दिसत नाही, मग का करावी ही सेवा? पण सेवा ही फळ मिळवण्यासाठी नाही तर स्वामींशी एकरूप होण्यासाठी आहे. अनेकदा आपण अडचणीत असतो, पण भविष्यकाळात काय होणार आहे हे आपल्याला ठाऊक नसते. स्वामी मात्र सर्व काही जाणतात. ते योग्य वेळी योग्य कृपा करतात. म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवावा आणि सेवा ही अखंडपणे करतच राहावी. श्री स्वामी समर्थ हे फक्त एका देवतेचे नाव नाही तर अखंड विश्वासाचे रूप आहे.
मानवी नाती तात्पुरती असतात, लोक येतात आणि जातात, पण स्वामींशी जोडलेले नाते हे अमर आहे. भक्तांनी त्यामुळे कधीही निराश होऊ नये. स्वामी माझ्या सोबत आहेत हा विचार जोपासला की संकटांवर मात करता येते. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आली, कितीही लोक सोडून गेले, तरीही स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत असा संपूर्ण विश्वास ठेवा. त्यांची सेवा करा, त्यांच्या नावाचा जप करा आणि धैर्य ठेवा. तुमच्याजवळ कोणीही नसले तरी स्वामी नेहमी पाठीशी उभे आहेत. जीवनातील प्रत्येक क्षण बदलता असतो. मानवी नाती, सुखदुःख, यश अपयश हे सर्व क्षणिक आहे, पण महाराजांची सोबत मात्र शाश्वत आहे. कधी आपण संकटात सापडतो, कधी अपयशाने निराश होतो, तर कधी एकटेपणाने व्याकुळ होतो. पण या सगळ्या अवस्थांमध्ये स्वामींचे अस्तित्व आपल्यासोबत असते. फक्त आपण त्यांना अनुभवले पाहिजे. खऱ्या भक्तासाठी स्वामी हे केवळ दैवत नसून ते गुरु, मार्गदर्शक आणि सच्चा सोबती आहेत. ते आपल्याला नेहमी मार्ग दाखवतात, आपली वाट समजावून सांगतात आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. अनेकदा आपण स्वामींच्या कृपेची अपेक्षा करतो, पण कदाचित त्यांनी आपल्याला आधीच संकटांपासून वाचवलेले असते. ते फक्त आपल्याला कळलेले नसते. स्वामींची सोबत असणे म्हणजेच भीती, शंका आणि असुरक्षिततेवर विजय मिळवणे आहे. जेव्हा या जगामध्ये आपल्याला कोणीच समजून घेत नाही, तेव्हा स्वामी आपल्या मनाचा भार हलका करतात. स्वामींची सोबत ही न दिसणारी पण सतत जाणवणारी असते. हवेतील प्राणवायूसारखी जी अस्तित्वात आहेच, पण कधीही प्रत्यक्ष हातात धरता येत नाही. स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत. आपल्यालाच त्यांच्यासोबत असण्याचा विसर पडतो, पण त्यांच्यावर निष्ठा ठेवल्यास जीवनातील प्रत्येक क्षणात त्यांची कृपा आपल्याला मार्ग दाखवते. म्हणूनच जीवनात कितीही अडचणी आल्या, कोणीही साथ दिली नाही, तरीही एक गोष्ट मात्र कधीही विसरू नका, ती म्हणजे सोबत नाही कोणी, सोबत फक्त माझे स्वामी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.